अकोल्यातील ScoutGuideFellowship युनिटच्या नेतृत्वात मुर्तीजापुरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरमधील सैन्यांच्या विजयाला सलाम करण्यासाठी हजारो नागरिक रस्त्यावर उतरले आणि देशभक्तीचा धगधगता उत्सव साजरा केला. दहशतवादी विरोधात भारतीय सेनेने जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेमधील विजयाच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील ScoutGuideFellowship युनिटच्या वतीने मूर्तिजापुरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीने संपूर्ण शहर देशभक्तीच्या रंगात न्हालं. शहराच्या मुख्य रस्त्यांवरून निघालेल्या या रॅलीमध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. हातात तिरंगा, मुखात वंदे मातरमचा घोष तर चेहऱ्यावर भारतीय सेनेबद्दलचा अभिमान स्पष्टपणे दिसत होता. स्काउट गाईड फेलोशिपच्या सदस्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने रॅलीचे नेतृत्व करत लोकांमध्ये देशप्रेम जागवले. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने अतिशय धाडसी कामगिरी करत देशवासियांचा अभिमान उंचावला. त्या यशाचा गौरव करत मूर्तिजापुरातील नागरिकांनी सेनेला सजीव अभिवादन अर्पण केले. रॅलीच्या मार्गावर देशभक्तीपर गीते, घोषणांचा गजर आणि नागरिकांच्या एकात्मतेचं दृश्य पाहायला मिळालं. स्थानिक सामाजिक संस्था, शाळा, महाविद्यालय आणि स्वयंसेवी संघटनांनी देखील या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. अनेक ठिकाणी भारतीय सेनेचा जय जयकार करत पुष्पवृष्टीने रॅलीचे स्वागत करण्यात आले. या रॅलीमुळे मूर्तिजापूर शहरात देशाचा एक सशक्त संदेश गेला असून ScoutGuideFellowship अकोला युनिटच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.